रायगड जिल्ह्यात मागील चार दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. सतत कोसळणाऱ्या पावसाने जनजीवन विस्कळीत झालंय. जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहतात, तर काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. पाली खोपोली राज्य महामार्गावर पाली आंबा नदी पुलाजवळ पाणी साचल्याने वाहतुकीला फटका बसला, तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी तळी साचल्याने वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर वाढत असून नदी व समुद्र किनाऱ्यालगतच्या गावांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. तर अतिवृष्टी काळात नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा व पोलीस प्रशासनाने केलं.
अ, पाली खोपोली महामार्ग हा वाहतूक रहदारीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. वारंवार या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा पावसाळ्यामध्ये होतो. काय सांगाल, सध्या काय परिस्थिती आहे?
नमस्कार, Police inspector Sherekar, Pali police station incharge. वाहतुकीचा खोळंबा खूप प्रमाणात नाही होते, पण अतिवृष्टी एक चार दिवसापासून सुरू आहे. त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह खूप पूर परिस्थितीसारखा आहे. तरी नागरिकांना आम्ही आवाहन करत असतो, नागरिकांना सोशल मीडिया थ्रू आम्ही आवाहन केलेलं आहे, खूप जास्त गरज असेल तरच घराबाहेर पडा. वाहतुकीचा खोळंबा थोड्याफार प्रमाणात आहे, पण आमचे पोलीस सगळ्या ठिकाणी सतर्क आहेत, सगळीकडे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपल्याला मदत लगेच मिळेल, तरी पण नागरिकांनी कृपा करून घराबाहेर खूप इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडावे.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.